विशाळगड दंगल प्रकरणी आरोप्यांवर कठोर कारवाई करा. कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड इथं झालेल्या प्रकरणात एका विशेष समुदायाला टार्गेट करण्यात आलं. मशिदीमध्ये घुसून तोडफोड करण्यात आली आहे. धार्मिक ग्रंथाची विटंबना करण्यात आली. अनेक महिलांना मारहाण करण्यात आली. चारचाकी, दुचाकी गाड्यांच्या तोडफोड करून जाळपोळ करण्यात आली आहे. त्या घटनेच्या आरोप्यांवरती कठोर कारवाई करा म्हणून अल्पसंख्याक समाज विकास मंचच्या वतीनं सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांकडे मागणी करण्यात आली आहे. यावेळी अल्पसंख्याक समाज विकास मंचचे अध्यक्ष सादिक शेख, मेहबूब कादरी, मीर मोहम्मद खान, परवेज मुल्ला उपस्थित होते.
नमस्कार, मी सादिक शेख, अल्पसंख्याक समाज विकास मंच. आज या ठिकाणी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांच्याकडे आज एक मागणी करण्यात आलेली आहे. मुळात आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. 14 तारखेला विशालगडमध्ये जे प्रकरण घडला, ज्या ठिकाणी विशेष करून अल्पसंख्याक समुदायाला टार्गेट करण्यात आला, जाणून बुजून विशेष एक समुदायाला टार्गेट करण्यासाठी त्या ठिकाणी काही संघटनांनी हे उद्रेक करून तांडव केला. त्या ठिकाणी जाळपोळ झाली धार्मिक स्थळावर. त्या ठिकाणी धार्मिक स्थळामध्ये जाऊन, मशिदीमध्ये जाऊन पवित्र कुराण ह्याची विटंबना पण करण्यात आली आणि अतिशय लाजिरवाणी एक गोष्ट त्या ठिकाणी झाली. पाऊस सुरू होता, त्यामध्ये महिलांवर, बाळांवर अत्याचार करण्यात आला. सर्वप्रथम आम्ही अल्पसंख्याक विकास मंचाच्या वतीने या घटनेचा जाहीर निषेध करतो. या देशामध्ये कॉन्स्टिट्यूट आहे, कायदा आहे, सुव्यवस्था आहे, परंतु त्या ठिकाणी काही संघटनांनी कायदा आणि सुव्यवस्था हातामध्ये घेऊन हे दडपशाहीचा कार्यक्रम त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यासाठी आज अल्पसंख्याक समाज विकास मंचाच्या वतीने आमची अशी मागणी आहे, जे जे संघटनांनी त्यामध्ये सहयोग घेतलेला होता त्या संघटनेचा SIT लावा, त्यांच्यावर CID चौकशी करा आणि त्या ठिकाणी झालेला हे घटनेचा ह्याच्यावरती सखोल चौकशी करून कारवाई करा म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे एक तक्रारी निवेदन दिलेलं आहे.